आवाज
लबाड येतोय.
आवाज येतोय.
जय जयकार जय जयकार माझा.
हे ऐकू येत नाही.
नस, तू विचार करत राहू नको. अरे तू माझा आहे, माझं प्रेम जास्त तुझ्यावर आहे.
होय का?
हा, गेला आधार.
हे ऐकू येणार. हे
काय झालं?
हा मला
तुम्हाला ऐकायला येतंय.
अरे वा वा,
नाही का? होय हो.
तुलाच ते पंथा.
वा वा
अरे वा, कोण आहे सुकुमार गायन अवृत्तीचा बागेश्वर हा गायन करणे संगीत.
अहो, पण का आवाज? होय का?
हा
जय जयकार
नारदाला माझी योग्यता कळाली.
करा, जय जयकार करा. तो आशीर्वाद कुणाला तो पहा तिकडे.
कल्याण होईल मंगल. हो दादा, दादा
काय
वाणू किती तुझला दयाळा जीवन तुझा
वा वा
लोक गडावत नाही.
होते कसे
नाही खरं नाही आता हे बहुतेक.
शाबास.
वाणू किती तुझला, वाणू किती तुझला, वाणू किती तुझला दयाळा जीवन
माझी योग्यता नारदाला कळाली.
हो गुरुदेव.
तुझा राम भक्तीचा हात दयाळा चरणी ठेवी माथा.
अरे तिचा मस्तकी
हो, कुणाला आशीर्वाद देतात? पिता कुठं?
राम भक्तीचा हात दयाळा चरणी ठेवी माथा.
पहा पहा जरा,
बापा
राजा हवा राजा.
द्वारकेच्या दरबारी माझा अपमान.
तुला आता मी पाहतो जरा.
काम नाही ना,
हा एकाएकी गेला कुठे?
दादा काय शोधता?
तुझे डोळे फुटले की काय? तू होताच नाही तो.
अहो शोधता काय?
हो, पण एकाएकी नाही सांगावा.
हे गेला कुठं?
अधांतरी,
अदांतरी फुटला, फुटला तो.
अधांतरी आहे तो. त्याला कारण आहे चिंतामणी पादुका. दक्ष शापामुळं त्याला औट घटना झाला नाही. क्षणी इथं क्षणी तिथं कुठं जाईल हे काही सांगता येणार नाही. चल ये पुढे ये.
आशा अरे देवा दिसलो दिसलो.
दिसला. अहो दादा, एवढे रागा भरलं मला तुमची भीती वाटते. हो डोळे बघा
इकडे
तिकडे आणि कशाला हो, हळू सगळे यादव बघताय.
नाही बघू दे सर्वांना.
काय माझी ही स्थिती म्हणणार.
तुझी आता अवस्था मी करणार आहे.
पण काय झालं काय
आता म्हणत झाली स्थिती, आता अवस्था मी करणार आहे.
झालं काय कुणाचे माझे म्हणजे हो म्हणजे काय झालं म्हणजे काय?
डोळे फुटले तुझे, तुला दिसत नाही, तुला ऐकू येत नाही, तुला झालंय काय, कुठून आलाय?
मला एक सांगा, तुम्ही असं का बोलता?
राजा कोण?
कोण तुम्हाला माहिती आहे का?
नमस्कार राजाला करावं की फिरणाऱ्याला करावं?
म्हणून आता मला कळालं.
दादा, या दोष त्याचा नव्हे,
काय कळालं तुला?
ऐका
या दोष तुमचा आहे.
माझा हो
कारण आल्याला प्रथम दर्शनी आम्ही दिसलो म्हणून त्यांना नमस्कार आम्हाला केला. तुम्ही जर द्वारावर असता तर जरूर त्यांना सन्मानपूर्वक तुम्हाला नमस्कार केला असता.
होय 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 रे, होय रे, होय होय, बरोबरच बसायला होय.
राजा कसे कसे दिसला
हे नारदा,
काय
सुंदर.
इकडे माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे.
आशीर्वाद.
बोल ना.
द्वारावर कोण असतो?
श्वान अरे
ऐ! ओ दादा,
तुम्ही नाही, तुम्हाला कोण श्वान म्हणेल?
आणखी काय शिल्लक ठेवलंय?
कोण म्हणाल? काय हिंमत आहे कुणाची?
आणखी
काय हिंमत.
काय हिंमत?
काय शिल्लक? आता हिंमत कशाला?
अहो बसतो श्वान बसतो, पण तुमची राजगादी आहे ना, तुम्ही राजाच राहणार.
आमचा दरवाजा उतरील. होय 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 होय
राजा राजा
राजा कधी श्वान होतो नाही,
होय.
ऐकलात ना?
कुठेही बसू द्या, राजा तो राजा.
दादा आमचे राजा आहे.
अरे वा वा,
पण दादा काय ऐकतोय तुमच्या बाबतीत मोठं मोठं, जिकडे जातोय तिकडे नाव लौकिक.
खरंच काय हे चांगलं की वाईट?
हम्म आमचे दादा असे, आमचे दादा तसे, आमच्या दादाने हे केलं, आमच्या दादाने ते केलं, असं केलं, तसं केलं, हे दिलं, ते दिलं.
हा हा वा वा. हे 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 बोलतोय कोण?
यादव
मला वाटलं इतर कुणी निर्माण झालं.
मला सुद्धा तेच वाटलं.
काय काय म्हणताय सांग सांग.
काय म्हणताय दादा?
हा
आता या द्वारकेच्या ठिकाणी मी प्रवेश केला.
हा
एक यादव कुठला चटकन पटकन मला म्हणाला, नारद मुनी कुठं निघाला?
पटकन वेळ लावली नाही. हा हा
प्रश्न केला, उत्तर दिलं.
हा उत्तर का?
प्रश्नाला उत्तर दिलं. दादांची भेट घ्यायला थेट निघालोय.
अरे वा.
मला म्हणू लागला, नारद मुनी राजा खूप आहे, पण आमच्या द्वारकेचा राजा म्हणजे आमचा राजा.
हा हा हो, एकासारखा एकच, दुसरा होणे नाही आणि त्याला जमणार नाही.
त्याच्यासाठी त्यानं उक्ती वापरली, उक्ती वापरली, उक्ती वापरली त्यानं.
कोणती कोणती?
आमच्या द्वारकेचा राजा म्हणजे आमचा दातारा. म्हटलं दातारा म्हणजे काय?
हा बरोबर, जाताना म्हणजे काय?
अन्नदाता, धनदाता, द्रव्यदाता, वस्त्रदाता, देणारा त्याला दातारा बोलतात.
मी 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 होय होय होय
यादव बोलतोय आमच्या द्वारकेचा राजा म्हणजे आमचा दातारा आणि आमचा राजा आहे म्हातारा.
होय होय. अरे अरे
असा नेमका असा असाच मला राग आला. रागानं त्याला मी विचारलं,
काय
काय रे, कोण समजतोस कोण तू? कोण लागून कोण गेलास तू? हा गदा उचलतो खाली ठेवतो, उचलतो खाली ठेवतो. होय, काय वापर होतो त्याचा? होय, बोल रे, बोल रे, आता बोल.
ए कृष्णा, कृष्णा, ए कृष्णा, माझ्या अंगावर आला रे.
हा
नारदा, मला एक सांग, द्वारकाधीश बलराम दादा एखाद्या व्याघ्राप्रमाणे,
काय
हा?
पण आता मांजर कसं झालं?
मला घाबरले. प्रात्यक्षिक जरा, प्रात्यक्षिक प्रात्यक्षिक
ए! पहिलं अरे जरा
प्रात्यक्षिक करून दाखवलं. मला राग आला, त्याला मी असं विचारलं, तुम्हाला कळायला नको म्हणून सांगितलं तुम्हाला.
काय? हा हा वा, काय काय
चक्क घाबरला दादा तो मला.
आता तू घाबरला त्याप्रमाणे बघ
मग आणि मला म्हणतो कसा, मला नारद असं म्हणायचं ना मग आमच्या द्वारकेचा राजा म्हणजे आमचा दातारा आणि आमचा राजा आहे महातारा.
तर कसं?
एका सारखा एक टाटारी. अरे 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 अरे,
ए म्हातारा आणि हा फिरणारा, तू बाजूला कोण?
दुसरा दुसरा यादव पेटून उठला.
काय
हा पेटून पेटलेला उठला कसा?
होय तर अंतरामी पेटून उठला, अंतरामी.
हा
त्याला सुद्धा वाटलं दादांच्या बाबतीत दोन शब्द बोलावे.
हा पाहिलं?
मला म्हणतो कसा, नारद मुनी,
हा हा
आमच्या द्वारकेचा राजा म्हणजे कृपाल.
हा हा कृपाळू म्हणजे काय?
दुसरा उठला म्हणू लागला, कृपा करणारा ज्याच्या त्याच्यावर.
हा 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 होय होय होय.
दुसरा उठला म्हणू लागला, नारद मुनी, आमच्या द्वारकेचा राजा कनवाळू, कुरवाळणारा.
हा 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 वा
तिसरा उठला म्हणाला, आमच्या
नारदा, जरा थांब, जरा थांब.
नको,
पहिला उठला तो पेटला, एकूण पेटलं किती?
पेटला. हे बरोबर आहे. सहा सहा
सहा पेटले.
हे बरोबर आहे. आणि आमचं आमचं काय झालंय?
सहा सहा आणि तो एक दादा तो मला म्हणू लागला, नारद मुनी, आमच्या द्वारकेचा राजा म्हणजे प्रेमाळू, सर्वांवरती प्रेम करणारा.
तो मरायला हो. हा वा वा वा
चौथा उठला म्हणू लागला, नारद मुनी, आमच्या द्वारकेचा राजा दयाळू, दया करणारा.
हा हा
पाचवा उठला म्हणू लागला, नारद मुनी, द्वारकेचा राजा मायाळू, माया लावणारा.
हा वा म्हणजे मी
सहावा महाभयंकर हुशार.
हुशार तुझ्यापेक्षा, याच्यापेक्षा नाही, याच हुशार हुशार पण नको, याची शक्ती याच्यापेक्षा काय?
मग सर्वांपेक्षा हुशार. मला म्हणू लागला, नारद मुनी, आमच्या द्वारकेचा राजा म्हणजे पायाळू.
अरे अरे निघालोय मी पायाळू,
थांबा
तू बाजूला हो.
जरा, थांबा.
आता तो यादव मेला, तो
तुमचं नाव ऐकून त्याला धडकी भरली असणार.
मी पायाळू त्याच डोकंच फोडतो.
तसं नव्हे, पाया त्याला तेच ना, त्याला सुद्धा मी विचारलं, द्वारकेचे राजा पायाळू होय असं म्हणतोय मी.
काय तुझ्या तोंडाला काय झालं आता? तुझ्या तोंडाला झालं काय?
सांगितलं मला म्हणून जिथं इथं दादा ते पाय पडता, भूमी पतित पावन होते, गोरगरीब कुणी राहतच नाही, सगळे श्रीमंत.
म्हणून म्हणू दे, म्हणू दे, म्हणू दे.
मग कुणी काही पडतच नाही. पण अरे बापरे, आवाज ओरडते कोण?
आवाज कोण ओरडतोय? कोण ओरडतोय?
दादा मेले.
दादा.
दादा मेले, दादा मेले.
मेले, दादा मेले.
अहो स्त्रिया आहेत त्या ओरडताय दादा मी मेले, पुरुष आहेत ते
दादा मेले.
ऐक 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 ऐक.
ओरडताय दादा मी मेलो.
झालं काय?
हा हो, कोण कुणाला काय पडलं? कुणाला काय पडलं?
उन काही पडलं नाही.
अरे सुवर्णाची द्वारका माझी, कुणाला
कोण
तसं
काय पडलं?
सुवर्ण?
नव्हे, संकट संकट निर्माण झालं दादा.
संकट. हा
कुणावर संकट निर्माण झालंय?
कुंभकोणी नामक एक
कुंभकोणी.
कोण कुठली?
अकरा विकरा शक्ती, अर्धी स्त्री अर्धा पुरुष, ही काय करते?
काय? बाप रे, काय
सभोवतालचा जेवढा जेवढा परिसर आहे, कृष्ण भक्त आहे, तुमचं यादव आहे, सर्वांना गिळंकृत करून टाकतंय. काही खरं नाही.
पटकन खाते, पटकन
चल जाऊया, सहाय्य करा
मग चला जाऊया.
ए बावळाटा, ए तंबरेवाल्या इकडे कुठं निघाला?
नाथानी. काय काय झालं? भक्तांचं रक्षण करायला हवं.
हो तिकडं मराय.
हे यादव सारे रडतायत बिचारे, सारे रडतायत.
पटकन पटकन खाते, गिळते, बसा. ठीक आहे, यांच्याजवळ आहे काय?
आम्ही नको, आमचं काम नाही. काय शस्त्रगरी आम्ही शताने वारकरी.
काय हे वारकरी इकडचं आणि आलोड नाही.
आम आमच्या हातून इकडची गवताची कांडी तिकडं होणार नाही. फक्त शब्दाने सांगू शकतो.
बावळटा, पराक्रमी मी,
काय
होय तर
काय कोण?
शक्तिशाली हा.
तुमच्यासारखे तुम्हीच
हे काय
तुम्ही तुम्ही तुम्ही
तुम्ही तुम्ही तुमच्यासारखे तुम्ही चला चला,
हो का? हा असं म्हण. निघालोय, तिला शासन करणार आहे.
याला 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 घेऊन जा ना.
हळूहळू चला, बाजू बाजूला चला.
ए कुणी येऊ नका.
चला.
ओहो.